वकिलाला मी न्याय मिळवून दिला हे अभिमानाने त्रास मानण्याने मला बुद्धवासी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगता येईल. धन्यवाद.
काय म्हणतात?
आहे सांगितलं ना, चार चार वेळा सांगतोय. बनवारीलाल पुरोहित राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली आहे. मी लिहून देऊ का?
पद्धतीने अं, मुख्यमंत्री असतील किंवा बावनकुळे असतील यांनी कशा पद्धतीने त्या जागा अं, हे केलेल्या आहेत, काय म्हणाल?
सात जून दोन हजार सहा रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे शंभर एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने Maharashtra राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली दहा एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला Maharashtra राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं तीन नोव्हेंबर पंधरा आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर पंधरा. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती. आता त्या जागेचं भाडं, दहा एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ वीस लाख रुपये आहे.
त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि दहा एकर जागा ही हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. तिथल्या प्रांताधिकाऱ्यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार वीस या दिवशी सबंध अहवाल शासनात सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कटक कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज Maharashtra च्या चौदा कोटी जनतेने बांधावा.
हे जे हस्तांतर झालं हे कोणाच्या आदेशाने झालं आणि कोण कोण सहभागी झालं?
होण्याचं कारण काय होतं नेमकं? हा एक प्रश्न. आणि दुसरी जी संस्था आहे अं, त्यांची भारतीय विद्या सहभाग आहे किंवा त्या संस्थेशी संबंधित आहे म्हणून ती जागा त्यांना कवडीमोल दरात.
त्या जागेच्या संस्थेचे बनवारीलाल पुरोहित हे व्हाईस चेअरमन आहेत. आता यानंतरच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मुख्यमंत्री देऊ शकतील. मग राज्य लेवलला पाठवू शकता ना. संतोष देशमुखांचा खून हा मस्साजोगला झाला, तो मुंबईत जाऊन केला नाही, देशाचं लक्ष गेलं ना तिकडे. बातमी महत्वाची आहे, ठिकाण महत्वाचं नाही.